वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे, गायनाची उडे आपुलिया छंदे, मनाचे आनंदे आवडीने, यदक्षरमनाख्येयम आनंदम अज केवलम श्रीमन्युवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रे विभुं वेणुनादं चरन्तं दुरन्तं स्वयं लीलया उपवेशं दधानं गवां वृन्दकानन्दनं चारुहासं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू।
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका अलंकापुरी रम्य सिंहासनस्थम पदांभोज तेजस्फुरदिप्रदेशम विधींद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी.
जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवतारी जोजी. जय जय मो शुद्धे उदारे प्रसिद्धे अनवरत आनंदे वर्षके. जय जय देव निर्मळ निज जना अखिल मंगळ, जन्म जरा जलधजा प्रभंजन. विठ्ठल विठ्ठल. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा आणि कमी देवा काही नेणे, गायनाचे ओढे आपुलिया छंदे मनाचे आनंदे आवडीने. महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेले भगवान श्री ज्ञानोबाराय यांचे पाईक असलेले जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. जवळजवळ सर्वांच्याच पाठीतील हा अभंग आहे. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आणि भगवंत या दोघांमधील हा संवाद आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने जगद्गुरु तुकोबाराय पंढरपूरला जातात आणि त्या ठिकाणी जशी एखादी मुलगी सासरून ज्यावेळेस नांदते आणि माहेरी आल्यानंतर ती आई आणि मुलगी एका रूममध्ये बसून गुजगोष्टी करतात, एकमेकीला सुख दुःखाची घेवाण देवाण करतात, तसं संत ज्यावेळेस पंढरपूरला जातात त्यावेळेस भगवंत आणि संतांचा संवाद होत असतो. तसा तुकोबाराय आणि भगवंताचा झालेला संवाद आहे. विठ्ठल विठ्ठल. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं अत्यंत आवश्यक आहे. सुरू असलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह आहे. वैकुंठवासी केशवलाल बाबा महाराज यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने, कितवी पुण्यतिथी आहे? 25वी, 12 दोन्ही 24 आणि 25वां वर्ष आहे आणि अविरतपणे हा उपक्रम सुरू आहे. खरंच आनंदाची गोष्ट आहे. गोकुळ तुम्ही पाहिला असेल नसेल, मी पाहिलं असेल नसेल, मी पाहिलं असेल त्या काळातलं, आपल्याला काय माहित कसं होतं. तुकोबारायाच्या ज्ञानोबारायाच्या अभंगावरून फक्त आपण इमेजिंग करतो, पण खरं जर गोकुळ कोणाला पाहायचं असेल त्यांनी या ठिकाणी यावं.
खरंच गोकुळ या ठिकाणी अवतरलं आहे. जसं नाव आहे गोकुळ नगर, तसं गोकुळच आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर अगदी एकदम सुंदर असे कमळाचे फुलं फुललेले आहेत आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद आहे. म्हणून तुम्ही आम्ही जर गेलो तर आपला दहावा साजरा केला जातो. मुलं जर चांगलं असेल तर बरं, नाही तर ते पण गुत्ता द्यायला लागले हल्ली बाबा, ब्राह्मणाने सगळं करायचं. पण साधू संत जे असतात ना, ते गेल्यानंतर त्यांचे सोहळे होतात महाराज. आणि कुठे कुठे होतात सोहळे? अहो या लोकात तर होतात, त्रिभुवनी देखील साधू संतांचे सोहळे होत असतात. म्हणून केशवलाल बाबा महाराज किती वर्ष झाले जाऊन? 25 वर्ष झाले, 25वां लागलेला आहे. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्याकडे काही जास्त पैसे झाले म्हणून आपण हा उत्सव साजरा करतो का? बोलत चला कीर्तनात, बिंदास बोला. पैसे जास्त झाले म्हणून करतो का आपण? नाही, करावा असं वाटतो महाराज. एक वाक्य हृदयावर कोरून ठेवा, या जगामध्ये आपण जन्माला येणं आपल्या हातामध्ये नाही, पण काहीतरी जगाला उपयोगी पडेल, जगासाठी काहीतरी करून जाण्याचं कार्य महत् भाग्य आपल्या हातामध्ये असतं. तुम्हाला कळालं की नाही मला माहित नाही वाक्य, पुन्हा एकदा सांगतो. जन्माला आपल्याला भगवंत घालतो, पण कर्म मात्र आपण करू शकतो. म्हणून सेवालाल बाबा असू द्या, या ठिकाणी केशवलाल बाबा महाराज असू द्या, किंवा कुठलेही संत असू द्या, कुठलाही महापुरुष असू द्या, प्रत्येक मनुष्य या जगातून ज्यावेळेस जातो आणि त्याचं सोनेरी अक्षरामध्ये नाव कोरल्या जातं ना महाराज, या जगामध्ये जगासाठी या लोकांनी काहीतरी वेगळं करून दाखवलेलं असतं, म्हणून त्यांची आज पुण्यतिथी साजरी केली जाते. येते लक्षामध्ये तुमच्या? विठ्ठल विठ्ठल. म्हणून तुमचा आमचा मुलं दहावं घालतील की नाही हा मोठा प्रश्न आहे. पण साधू संत गेल्यानंतर त्यांच्या नावाने एवढा मोठा सोहळा होतो, ज्ञानदान होतं, अन्नदान होतं, श्रमदान होतं. तुम्हाला सुरुवातीलाच बोललो, आपल्याकडे पैसा एक्स्ट्रा झाला म्हणून करत नाही आपण. या साधू संतांनी आपल्यासाठी स्वतःचा देह झिजवलेला आहे. लाखो करोडो रुपये देखील कमी पडतील आयुष्यातील एका एका क्षणाला. असे अनमोल क्षण या साधू संतांनी तुमच्या आमच्यासाठी दिलेले आहेत, म्हणून त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते. जगद्गुरु तुकोबारायाची बीज साजरी केली जाते आणि ज्ञानोबरायाचा समाधी सोहळा साजरा केला जातो. नाथ महाराजांची काय साजरी केली जाते? षष्ठी सोहळा साजरा केला जातो महाराज. विठ्ठल विठ्ठल.
म्हणून जन्मालाच आपण येतो. आजही 700 करोड लोक, 800 करोड लोक या जगामध्ये आहेत. मरतात किती हा भाग वेगळा आहे. ऍक्सिडेंटने मरतात, रोगाने मरतात, कोणी वेगवेगळ्या प्रकाराने मरतात, कोणी सुसाईड करतं. मरतात किती, जन्माला किती येतात, यापेक्षा कीर्ती शिल्लक किती राहते याला फार महत्व आहे. म्हणून केशवलाल महाराज वैकुंठवासी हरिभक्तीपरायण यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने हा सोहळा सुरू आहे. खरंच गोकुळ आहे, जसं गावाचं नाव आहे तसं गोकुळ या ठिकाणी अवतरलं आहे. कधी कधी बर का केकान बाबा, कधी कधी 2-3 टाळकरी देखील भेटत नाहीत बरं, पण एवढी मोठी या ठिकाणी ही परमार्थ प्रेमी लोक आहेत. आणि एक सांगू तुम्हाला, काही काही लोक थोडं गांभीर्याने ऐका कीर्तन, अगदी शॉर्ट बट स्वीट कीर्तन, अगदी पहाटच्या 4 वाजेपर्यंत कीर्तन चालणार आहे आपलं, टेन्शन घेऊ नका. पहाटच्या 4 वाजेपर्यंत कीर्तन करणार नाही मी, अगदीच 11 पर्यंत, 10 वाजेपर्यंत, 8 ते 10 टाइम आहे, 8 ते 10 आहे, 10च्या पुढे 1 मिनिटही जाणार नाही, टेन्शन घेऊ नका. <laughs> म्हणून ही मुलं कुठल्या संस्थेतील आहेत?
प्रेमानंद महाराज देशमुख.
माऊली आश्रमातील ही मुलं आहेत. मला सांगा, तुमच्या गावातील मुलं याच्यामध्ये उभे आहेत का? या संस्थेमध्ये आहेत का कोणी? बिंदास बोलत चाल, तुमचाच मुलगा आहे, आहे कोणी? का नाही टाकलं तुम्ही मुलाला? या मुलाकडे पाहून तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावर दिसतं का दुःख? तेज बघा त्यांच्या चेहऱ्यावर कसं आहे. तुमच्या मुलाच्या चेहऱ्यावर बघा, तुमची मुलं मावा खातात, गुटखा खातात, बिंदास बोलतो, टेन्शन घेऊ नका, गावभर फिरतात, पण या वयामध्ये मुलं धोतर घालून उभे आहेत. या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. एक सांगू तुम्हाला, ही मुलं भविष्यात कीर्तनकार नाही झाले, नाही गायक झाले, वादक झाले, नाही काही यांना आलं तरी चालेल, कमीत कमी दारू तर पिणार नाही. येते तुमच्या लक्षामध्ये? कमीत कमी व्यसन करणार नाहीत.